मित्रांनो, तुमचं सुद्धा रात्रीचं जेवण झाल्यावर पोट जड होतं, अपचन त्रास देतं, झोप लागत नाही आणि सकाळी पोट साफच होत नाही. हा त्रास तुम्हालाही सतत जाणवतो का? तर थांबा, आज मी तुम्हाला एक अशी फक्त पाच मिनिटांची रात्रीची सवय सांगणार आहे, जी इतकी सोपी आहे की घरातला प्रत्येक जण करू शकतो आणि तिचा परिणाम इतका जबरदस्त आहे की अपचन, बद्धकोष्ठता, गॅस आणि फुगलेपणा क्षणात गायब होतात. शिवाय झोप इतकी गाढ लागते की सकाळी उठल्यावर शरीर एकदम हलकं, फ्रेश आणि ऊर्जावान वाटतं. हा उपाय ऐकून तुम्ही देखील म्हणाल, अरे वा, एवढी छोटी गोष्ट इतका मोठा बदल करू शकते. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या खास माहितीची. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्याच घरात एक सवय दिसते. जेवण झालं की आपण लगेच प्लेट बाजूला ठेवतो आणि थेट बेडवर जाऊन पडतो किंवा सोफ्यावर आडवे होऊन मोबाईलमध्ये स्क्रोल करायला लागतो. पण आपण लक्षात घेत नाही की हाच क्षण आपल्या पोटासाठी सर्वात धोकादायक ठरतो, कारण त्यावेळी अन्न पोटात एकदम जड असतं, त्याला पचायला जागा मिळत नाही, आतड्यांची हालचाल मंदावते आणि अपचन, गॅस, फुगलेपणा, ढेकर, आम्लपित्त, छातीत जळजळ आणि सकाळी पोट साफ न होणं या सगळ्या समस्या इथूनच सुरू होतात. म्हणून जेवणानंतर लगेच पडणं म्हणजे आपण स्वतःच आपल्या पोटाचं नुकसान करून घेणं आणि ही चूक रोजची असेल तर पोटाच्या तक्रारी कधीच पूर्णपणे जात नाहीत.
जेवणानंतर पोटाला सर्वात जास्त गरज असते ती हलक्या हालचालीची आणि म्हणूनच फक्त पाच मिनिटांची शतपावली म्हणजे तुमच्या पोटासाठी जणू रामबाण उपाय आहे. कारण जेवण संपताच घरातल्या छोट्या जागेत हळूहळू चालायला सुरुवात केली की अन्न पोटात हलक्या गतीने पुढे सरकतं, आतड्यांना हालचाल सुरू करण्याचा सिग्नल मिळतो, पचनक्रिया जागी होते आणि पोटावरचा ताण कमी होऊ लागतो. इतकी छोटी सवय असली तरी तिचा परिणाम मात्र जबरदस्त असतो. गॅस, फुगलेपणा, अपचन कमी होतं, छातीत होणारी जळजळ थांबते आणि शरीराला शांत वाटायला लागतं. त्यामुळे तुम्ही रात्री एकदम हलक्या शरीराने झोपायला जाता. त्यानंतर पाच मिनिटांची शतपावली झाल्यानंतर फक्त वीस पंचवीस सेकंद पोटावर हलका मसाज केला तरी पचनाची ताकद दुप्पट वाढते. कारण आपण दोन्ही तळहात पोटावर ठेवून घड्याळाच्या दिशेने अगदी मऊ हाताने फिरवत राहिलो की आतड्यांची नैसर्गिक हालचाल सहज सुरू होते. अडकलेला गॅस बाहेर येण्यासाठी मार्ग मोकळा होतो, पोट फुगणं कमी होतं आणि अन्न पचायला मदत मिळते. एवढा छोटासा मसाज शरीराला इतका आराम देतो की जेवणानंतर पोटावर जाणवणारा ताण हळूहळू कमी होतो, मन शांत होतं आणि झोप येण्यासाठी शरीर एकदम रिलॅक्स होतं. म्हणून हा छोटासा वीस सेकंदांचा मसाज तुमच्या रात्रीच्या रुटीनचा अतिशय महत्त्वाचा भाग बनायला हवा.
जेव्हा तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर ही छोटी पाच मिनिटांची शतपावली करता,
आणि त्यानंतर वीस पंचवीस सेकंदांचा हलका पोट मसाज करता, तेव्हा शरीरातली सगळी ताणतणावाची गाठ जणू हळूहळू सैल होत जाते. पोट हलकं होतं, आतड्यांवरील दाब कमी होतो आणि मेंदूला आता शरीर रिलॅक्स्ड आहे, झोपायला तयार आहे असा नैसर्गिक सिग्नल मिळतो. म्हणूनच या साध्या सवयीमुळे झोप एकदम गाढ, शांत आणि खोल लागते. रात्रीमध्येच उठणं कमी होतं, छातीत जळजळ किंवा अस्वस्थता जाणवत नाही आणि सकाळी उठल्यावर शरीरात एक वेगळाच हलकाच फ्रेशनेस जाणवतो, जणू तुम्ही रात्रभर पूर्णपणे रिचार्ज झालेले असता. या छोट्याशा रात्रीच्या रुटीनचा सर्वात मोठा बदल तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी दिसतो, कारण जेव्हा रात्री पचन व्यवस्थित होतं, पोटावरचा ताण कमी होतो आणि अन्न सहज पुढे सरकतं, तेव्हा सकाळी उठल्यावर पोट आपोआप हलकं वाटतं आणि शौचास जाण्याची नैसर्गिक इच्छा होते. अडकून बसलेला गॅस बाहेर येतो, पोट साफ एका दमात होतं आणि बद्धकोष्ठतेची जी समस्या कित्येक दिवसांपासून त्रास देत होती ती अक्षरशः छूमंतर होते. म्हणूनच अनेक लोक म्हणतात की सकाळी पोट साफ न होणं ही समस्या खऱ्या अर्थाने रात्रीच्या पचनावर अवलंबून असते आणि ही छोटी पाच मिनिटांची चाल प्लस वीस सेकंदांचा मसाज हे दोन्ही एकत्र मिळून तुम्हाला सकाळची ती नैसर्गिक, सहज आणि पूर्ण फ्रेशनेस देणारी हलकुलकी परत मिळवून देतात. जेव्हा पोटाची पचनक्रिया रात्रीत सुरळीत होते, झोप खोल लागते आणि सकाळी पोट नीट साफ होतं, तेव्हा शरीरातली जडजड, थकवा, आळस आणि बोरपणा आपोआप दूर होतो आणि दिवसभर अंग हलकं, ताजंतवानं आणि ऊर्जा भरलेलं वाटतं. अशा वेळी कामात लक्ष जास्त लागतं, शरीरात उत्साह वाढतो, चालणं बोलणं सहज होतं आणि दिवसभर कोणताही त्रास न होता मन प्रसन्न राहतं. म्हणूनच ही छोटी पण अत्यंत प्रभावी रात्रीची सवय तुमच्या संपूर्ण दिवसावर इतका सुंदर सकारात्मक परिणाम करते की काही दिवसांनी तुम्ही स्वतःच जाणवाल की हो, आता माझं शरीर आधीसारखं थकत नाही, पोट त्रास देत नाही आणि मी दिवसभर ऊर्जावान वाटतो. मित्रांनो, आपल्या पोटाच्या समस्या खूप साध्या असल्या तरी त्याचा त्रास मात्र मोठा असतो. पण आज सांगितलेली ही छोटी पाच मिनिटांची सवय, जेवणानंतर हलकी शतपावली आणि त्यानंतरचा वीस पंचवीस सेकंदांचा हलका मसाज जर तुम्ही रोजच्या रात्रीच्या रुटीनमध्ये घेतला तर पोट हलकं राहील, झोप गाढ लागेल, सकाळी पोट सहज साफ होईल आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहील. शरीराला काहीतरी मोठं करण्याची गरज नसते, फक्त एक छोटी सवय पुरेशी असते आणि ही सवय तुमच्या संपूर्ण जीवनाच्या आरोग्यावर परिणाम करते. म्हणून मित्रांनो, आजपासूनच हा उपाय सुरू करा आणि तुम्हाला तीन चार दिवसांतच फरक जाणवू लागेल. आणि जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि असेच सोपे व उपयोगी उपाय जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी रहा.